आहे. आमच्या मराठवाड्याचा भाग वेगळा आहे, पश्चिम महाराष्ट्र वेगळा आहे, कोकण वेगळं आहे, विदर्भ वेगळा आहे. प्रत्येकाच्या गरजा आणि आवश्यकता वेगळी वेगळी आहे. पण या मतदारसंघामधून जशी लोकसभेची निवडणूक झाली त्याच पद्धतीने या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आमदार कुठल्या जिल्ह्यात आहेत महाराष्ट्रात, पुणे जिल्ह्यात आहेत. आणि त्याच्यापैकी सुद्धा मला वाटतं मागच्या वेळेस सुद्धा आपल्याला 10 का 11 आमदार निवडून आले, सर्वाधिक आमदार आपल्या पक्षाचे निवडून आले. आता आपण आपल्याला याच काळामध्ये आपल्याला पुनरावृत्ती करून आपले सर्वाधिक आमदार मागच्या वेळेसपेक्षा किंबहुना 2-3 तरी आमदार आपले जास्त यावेत अशी तुम्ही सर्वांनी खुणगाठ बांधायची. आज शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्त आपण काय काय करायचंय, तर ज्या लोकसभेतल्या काही घटना आपल्याला अनुभवायला भेटल्या, आता तालुका अध्यक्षांनी सांगितलं की आपलं पिपाणी चिन्ह म्हणजे तुतारी काढली, बिलकुल नाही. ही स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी ते चिन्ह निघालेलं आहे, विधानसभेसाठी आणखी तरी निघाला नाही. आदरणीय ताई असतील, साहेब असतील, जैनदादा असतील, सर्वजण प्रयत्न करतायत, कोर्टात सर्वजण केस टाकतायत, सगळं करतायत, पण होईल का नाही माहीत नाही. पण तुम्हाला सर्वांना आपण बोलताना सुद्धा आपण चिन्ह आपलं काय सांगतोय तर तुतारी सांगतोय. मला तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुतारी वाजवणारा माणूस हेच तुम्ही म्हणा तरच आपल्याला खऱ्या अर्थानं, नाही तर आपल्याला काय होतंय तर फार धगधग धगधग वाढती. काउंटिंगच्या दिवशी जशी माझी वाढली, 56,000 मतं माझे त्या पिपाणीला गेले, ट्रायम्प रेटला काय ते 17,000 असे जवळजवळ आपले नाही म्हणलं तरी 71-72,000 मतं एकीकडे गेले. सातारची सीट आपली 3,000 37,000 काहीतरी पिपाणीला पडले आणि 33,000चा फरक आपल्या दोन्ही सीटमध्ये राहिला. ती सीट फक्त आणि फक्त सिम्बॉलमुळे गेली. त्याच्यामुळे आपल्याला आपण कमी कुठं पडतोय तर आपलं चिन्ह सांगण्यात आपण कमी पडतोय. आपलं चिन्ह जर सांगायचं असेल तर आपण सांगताना आपलं पूर्ण चिन्ह सांगा की तुतारी वाजवणारा माणूस ही आमचा चिन्ह आहे. आपण सरळ सरळ वाजवा तुतारी वाजवा, आता तुतारी वाजवणारा माणूस म्हणा, आपला जे आता काहीतरी टोन बदलावं लागेल, नाही तर आपण तुतारी म्हणतोय आणि ती काही तुतारी आपल्याला वेगळी असते. आपल्या ग्रामीण भागामध्ये जे लोक राहतात किंवा ज्यांचा टच आपला कमी होतो त्यांच्यापर्यंत ते चिन्ह आपलं पोहोचत नाही, त्याच्यामुळे आपला लॉस होतोय. आज ही विधानसभेची निवडणूक आहे, लोकसभेची नाहीये. लोकसभेमध्ये खूप मोठा फरक असतो, विधानसभेमध्ये जर विचार केला तर मार्जिन कमी येणार आहे आणि त्या कमी मार्जिनला आपल्याला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची जिम्मेदारी आजच्या या शिवस्वराज्य यात्रेनिमित्त जेवढे कार्यकर्ते आपण आहात त्यांना सर्वांना माझी विनंती आहे, सर्व नेतेगणांना पण विनंती, त्यांना विनंती सांगायचं एकच आहे की आपण आपल्या चिन्हाचा प्रचार केला तर आपल्याला बऱ्यापैकी सपोर्ट होईल. आणि तुम्ही सर्वजण सगळ्या ताकदीनं आज या दोन विधानसभा मतदारसंघात सुद्धा बऱ्याच दिवसापासून बऱ्याच गोष्टी घडल्या, पण या करत असताना आपल्यांदा इथला आमदार तसा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसचा मागच्या 2 वेळेस बी बघितलं पण नाही आलेला, पण यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पार्टीचा आमदार या मतदारसंघातला झाला पाहिजे ही खूणगाठ तुम्ही सर्वांनी बांधली पाहिजे आणि ती बांधून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. बरेच काही.
वेगळे वेगळे विषय आहेत. महाराष्ट्र शासनाच्या बाबतीत महाराष्ट्र शासनाने ज्या काही योजना राबवल्या, ज्या काही आपल्या तन्मन धनानं या आपल्या जो पार्टी उमेदवार देईल त्याच्याबरोबर आपण राहूत आणि असं राहण्यासाठी तुम्ही सर्वजण प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात वेगळे वेगळे विषय आहेत. माझ्या जिल्ह्यात तिसरंच आहे, तुमच्या इथं वेगळं आहे. नशीब आहे तुम्हाला की आदरणीय ताई इथं खासदार आहेत, आदरणीय साहेब तुमच्या जिल्ह्यात आहेत. आमच्या जिल्ह्यात आम्हीच आहोत. ज्या जिल्ह्यामध्ये आम्हाला काय काय त्रास झालाय ह्याचं तुम्ही सर्वांनी बघितलं. महाराष्ट्रामध्ये नव्हतं, देशामध्ये सर्वात उशिरा कुठला निकाल लागला तो तर बीडचा लागला, कारण ती लागूच द्यायचा नव्हता असा लागला असा, त्याच्यामुळे ते काम ते करत होते. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे, ही यंत्रणा सगळी आहे, काय वापरली जात होती, काय कुठं कुठं आमच्या विरोधात केलं जात होतं हे सर्व तुम्ही बघितलं. हेच प्रकार ते विधानसभेला सुद्धा काही विधानसभा मतदारसंघात करू शकतात. त्याच्यामुळे आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. तसं पुणे जिल्हा किंवा इकडं पश्चिम महाराष्ट्रात ते विषय नाहीये, पण मराठवाडा असेल किंवा काही कुठला एखादा भाग, एखाद्या भागामध्ये अशा पद्धतीचं खोटं नाटक करण्याचं काम हे मंडळी करतात. यांना दुसरं सत्ता आणि पैशाचा एवढी मस्ती आहे, यांची मस्ती जिरवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी काम करायचंय. येणाऱ्या काळामध्ये पुणे जिल्ह्यामधील आपले जेवढे उमेदवार द्याल तेवढेची तेवढे निवडून तुम्ही आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या दोन विधानसभा मतदारसंघाचा आमदार पुढचा येणारा आपला असावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
यानंतर महाराष्ट्र प्रदेशचे युवक अध्यक्ष महबूबभाई.
छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिप्रेत असणारं शिवस्वराज्य हे 2024च्या विधान रुजवली असे आदरणीय जयंत पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आणि ज्यांनी विजयाचा स्वाभिमानी चौकार मारला अशा संसद.